नमस्कार. देविकाचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे पंकज आणि निरूपा खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला मीरा निरूपाजवळ जाते आणि निरूपाला म्हणते, बाईसाहेब, बघितलं का तुमच्या श्रीमंत सुनेने तुम्हाला कसं फसवलं ते? बाईसाहेब, मला माहिती आहे मी गरीब आहे, माझ्याकडे एवढी संपत्ती नाही, पण खरं सांगू का, खूप मोलाचं मन आहे माझं. मी माझ्या घरच्यांचं मन जपण्याचा प्रयत्न करते. माझी घरची माणसं सुखी तर मी सुखी. पण देविकाचं काय बाईसाहेब, देविकाने तर तुमच्या मनाशीच खेळ केला. देविकाने तर तुम्हाला फसवलं बाईसाहेब, फसवलं. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, मीरा, उगाच आईंच्या मनात काहीही भरवू नकोस. आईंचा माझ्यावरचा विश्वास कधीही ढळणार नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, लाज नाही का वाटत तुला देविका? अगं तू पूर्णपणे आईंची फसवणूक केलेस. अगं पंकज भाऊजींना फसवलंयस आणि तू असं बोलतेस. तेव्हा मात्र देविका पंकजजवळ जाते. पंकजला म्हणते, पंकज, पंकज, माझ्यावरती विश्वास ठेव, असं नको करूस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका खरं सांगू का, मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. आत्ताच्या आता तू माझ्या नजरेसमोरून बाजूला हो. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो आणि देविका पंकजवर हात उचलायला जाणार, तेवढ्यात पंकज देविकाचा हात पकडतो आणि जोरात मुरगळत म्हणतो, चालायला लाग, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस मला. कारण देविका, मला तुझं थोबाड पाहायची इच्छाच राहिली नाही. देविका, आता सर्व काही संपलंय हे मला कळून चुकलंय. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागलीस ना माझ्यासोबत ते मी कधीच विसरणार नाही देविका. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, पंकज, एक गोष्ट लक्षात ठेव, मी जे काही वागले ते तुझ्यावरच्या प्रेमापोटी. पंकज, मला तू पाहिजे होतास, मला तुला गमवायचं नव्हतं म्हणून मी हे सर्व केलं. तेव्हा पंकज बोलतो, देविका, पण मला तुझी संपत्ती पाहिजे होती. तुझा बाप फॉरेनला आहे हे जेव्हा मला कळलं तेव्हाच मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा देविका बोलते, म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेम नाही? पंकज, तू काय बोलतोयस, तुझं माझ्यावरती प्रेम नाही का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्प बस, अगं एका मुलाची आई आहेस तू, आई. तू माझा विश्वासघात केलायस आणि या विश्वासघाताला मी कधीच माफी नाही देणार. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका, आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तरा आवर आणि चालती पड आणि परत कधी माझ्या बबड्याच्या आयुष्यात सुद्धा येऊ नकोस. देविका, तुझं जे वागणं आहे ना ते तुझ्याजवळ ठेव. तेव्हा सत्या बोलतो, बघितलंस का देविका, बघितलंस?
अगं हा बबड्या आणि ही बबड्याची आई निरूपा, अगं ही दोघंही ना पैशासाठी हापपलेली आहेत. मान्य आहे मला, तू चुकलीस, तू चुकीचं वागलीस, तू असं वागायला नको होतंस देविका, तू एखाद्याची फसवणूक केलीस. पण एकच गोष्ट सांगेन, जरी तुझा नवरा या जगात नसला तरी सुद्धा तुला लग्न करण्याचा अधिकार आहे, मी मान्य करतो हे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, कुणाचीही फसवणूक करू नाही. आणि तू मात्र फसवणूक केलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. तेव्हा मात्र देविकाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. देविका चांगलीच हादरलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, अरे तुम्ही मला का समजून घेत नाही आहात? माझं असं काय चुकलंय की तुम्ही एवढी मोठी शिक्षा मला देताय? मला मान्य आहे मी तुमच्यापासून सत्य लपवलं, पण एक संधी तरी द्या मला. तेव्हा मात्र आजी बोलते, देविका संधी आणि तुला, आम्ही तुला संधी नाही देणार देविका, आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचं आणि तुझं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवायचं नाहीस. आता सर्व काही समाप्त झालंय देविका. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते आणि देविका मोठ्याने बोलते, बस, तुम्ही सगळ्यांनी जर का माझ्याशी असंच वागायचं ठरवलं असेल तर मी तरी काय करणार? तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका तू चुकलीस हे मान्य कर. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो बाबा मी चुकले तुमच्यापासून सत्य लपवून, पण माझं प्रेम खरं आहे, मी पंकजशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्पा बस ग, मुळात तुझ्याशी मला कोणता संबंध ठेवायचा नाही, मुळात तू मला कोणत्याच गोष्टीसाठी अजिबात आवडत नाहीस देविका, फक्त तुझा बाप फॉरेनला आहे यासाठी मी तुला या घरात सहन करत होतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, बघितलंस का देविका, या बबड्यासाठी तू स्वतःचा अभिमान बाजूला ठेवला होतास. खरं सांगायचं तर देविका, माझा नवरा अनपढ असेल, त्याला काहीच बोलता येत, कुठे काय बोलायचं ते समजत नसेल, असं तुझ्या भाषेत. हा, माझ्या भाषेत माझा नवरा म्हणजे हिरा आहे, हिरा. प्रत्येक वेळेला तो माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतो, कधीच तो मला एकटं बाजूला पाडत नाही. देविका तू चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा प्लीज असं नको करूस. मीरा माझं चुकलं ते मला कळलंय, पण मीरा प्लीज प्लीज तू माझी या घरात बाजू घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका असं बोलताच मीरा बोलते, अजिबात नाही हा, मी तुझी या घरात बाजू घेणार नाही आणि मला तुझी बाजू घ्यायची सुद्धा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि ते तसंच राहणार.
तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं आणि या विषयावर मला कोणताच वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रिया बोलते, देविका, स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा पाडून घेतलास. हेच जर का तू पंकज भाऊजींना सांगितलं असतंस तर नक्कीच आता आम्ही दोघीही तुझ्या पाठीशी उभ्या राहिलो असतो. तेवढ्यात मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते आणि निरूपा देविकाचा हात धरते आणि देविकाला फरफटत घसपटत घराबाहेर काढते आणि म्हणते, निघ इथून, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, बाईसाहेब, सून आहे देविका या घरची आणि तिला एक संधी द्या असं मला वाटतंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे सांगणारी तू कोण? बबड्या माझा मुलगा आहे, त्याच्या आयुष्यात कुणी राहायचं आणि कुणी नाही हे सांगायचं तू नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण कितीही काही झालं तरी देविका या घरची सून आहे आणि त्यासाठी मी कधीच कधीच देविकाला या घरातून बाहेर पडू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच बंद कर. कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर काही ना काहीतरी बोलायचं आहे. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि ती मीराला बोलते, मीरा thank you, तू माझ्या पाठीशी उभी राहतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, मी कोणत्याही स्त्रीवर अन्याय होताना बघू शकत नाही. आणि देविका, तू खोटं बोलली असलीस तरीसुद्धा तू या घरची सून आहेस हे मी बदलू शकत नाही, म्हणून मी तुला एक शेवटची संधी देते. तेव्हा पंकज बोलतो, पण मला या बाईसोबत राहायचं नाही, मला हिला घटस्फोट द्यायचा आहे आणि घटस्फोटाचे पेपर आजच मी हिच्या तोंडावर मारीन. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज शांत हो, कोणताही निर्णय असा घाई गडबडीत घेऊ नकोस. तेव्हा पंकज बोलतो, तू गप्प बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज देविकाला घटस्फोट देणार हे योग्य करणार का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.